सहस्त्र सत्याऐंशी सत्याऐंशी हजार वर्षे शिवजीची समाधी चालते असं वर्णन आलंय. सत्याऐंशी हजार वर्षे शिवजीची समाधी आहे. सती मात्र अतिशय खिन्न आहे, सती अतिशय नाराज आहे. तेवढ्यामध्ये माझ्याकडे लक्ष द्या, तेवढ्यामध्ये आकाश मार्गानं त्या ठिकाणी काही विमानं जात आहेत. आकाश मार्गानं काही विमानं जात असताना माझ्याकडे लक्ष द्या, आकाश मार्गानं काही विमानं जात आहेत. सती त्या ठिकाणी आहे, शिवजींनी समाधी लावलेली आहे. शिवजी समाधी लावून बसतात. समाधी मोडण्याचा अनेकांनी प्रयत्न केला. कामदेवाला सुद्धा त्या ठिकाणी बोलवलं गेलं. कामावर सुद्धा या ठिकाणी शिवजींनी विजय मिळवला. अनेकांना पाठवलं गेलं. शिवजी सगळ्याला हरवत होते. कुणी म्हणत होतं की बस अजिबात नाही, मी आहे, माझ्यामुळं होते सगळं, मी आहे असं म्हणत होते. शिवजीची समाधी मोडण्याचे प्रयत्न अनेकांनी केले, पण समाधी काही मोडत नव्हती. बघा माझ्याकडे लक्ष द्या, सांगतो मी आपल्याला. <coughs> तेवढ्यामध्ये त्याच काळामध्ये एक अतिशय फार मोठा तारकासूर नावाचा राक्षस आहे. तो तारकासूर नावाचा राक्षस देवदेवतांना त्रास देतोय, अतिशय त्रास देतोय. तारकासुरासोबत अनेकांनी युद्ध केलं, पण तारकासूर काही मरत नाही. शेवटी सर्वजण विष्णू परमात्म्याकडे गेले आणि विष्णू परमात्म्याला सांगतायत की विष्णूजी, तारकासूर मेला पाहिजे, काय करावं लागेल? शिवजी त्या ठिकाणी विष्णूजी सांगतात, तारकासुराचा वध माझ्या हातानं होणार नाही, तर तारकासुराचा वध कुणाच्या हातानं होईल? महादेवाच्या हातानं होईल का? अजिबात नाही. तर तारकासुराचा वध हा महादेवाच्या मुलाच्या अर्थात कार्तिक स्वामीच्या हातानं होणार आहे. म्हटले अरे बापरे, मग यांनी तर समाधी लावली, बरोबर आहे, समाधी लावली. लक्षात येतंय का माझं बोलणं? बघा आता काय केलं पाहिजे काही कळत नाही. इकडं वरून विमानं चाललेले आहेत. विमानं विमानं चालल्यावर सती त्या ठिकाणी शिवजीला विचारते की बाबा हे विमानं कशाचे जात आहेत? विमानं कशाचे जात आहेत म्हटल्यावर त्यांनी सांगितलं हे विमानं हे विमानं तुझ्या बापाच्या घरी जात आहेत. बापाच्या घरी? अरे बापरे, माझ्या बापाच्या घरी? हां, प्रजापतीच्या घरी जात आहेत. कारण ही सृष्टीची उत्पत्ती करत असताना भगवान सांगतात की माझ्या डोळ्यापासून मारीचीला, हृदयापासून भृगुला, डोक्यापासून अंगिराला, व्यानापासून त्या ठिकाणी पुलहाला आला, उदानापासून पुलस्त्याला, समानापासून वशिष्ठाला, अपसमानापासून क्रतूला, दोन्ही कानापासून अत्रीला, प्राणापासून दक्षाला, बगलेपासून ब्रह्मदेवाला, छायेपासून कर्दमाला त्या ठिकाणी उत्पन्न केलं. त्यानंतर सर्व साधनाचे साधन असणाऱ्या धर्माला संकल्पाने उत्पन्न केलं. अशा प्रकारे महादेवाच्या कृपेनं उत्तम साधकांना निर्माण होण्याचं मला स्वतः कृतार्थ वाटू लागलं असं ब्रह्मदेव त्या ठिकाणी नारदाला वर्णन करून सांगतात. त्याच्यानंतर जगामध्ये पहिला पुरुष निर्माण झाला तो म्हणजे स्वयंभू मनु आणि दुसरी त्याची पत्नी शतरूपा राणी. जगातले पहिले स्त्री पुरुष आहेत स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी. स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी त्या ठिकाणी निर्माण झाले. योगिनी त्या ठिकाणी आणि तपस्विनी झाली. म्हणून विवाहविधीने अत्यंत सुंदर अशा शतरूपेचा स्वीकार केला. त्या दोघांपासून मैथुन जनित सृष्टी निर्माण झाली. बघा माझ्याकडे लक्ष द्या, काय म्हणतायत ब्रह्मदेव नारदाला की ज्या वेळेला स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी जन्माला आली तेव्हापासून त्या ठिकाणी मैथुन जनित सृष्टी निर्माण झाली.
स्वयंभू मनूपासून शतरूपाला प्रियव्रत आणि उत्तानपाद असे दोन राजे झाले, दोन मुलं झाले, प्रियव्रत आणि उत्तानपाद. आपल्याला माहिती उत्तानपादाचं चरित्र, प्रियव्रताचं चरित्र आपल्याला माहिती भागवतात ते आलेलं आहे. प्रियव्रत आणि उत्तानपादाचे दोन पुत्र झाले आणि आकुती, देवहूती आणि प्रसूती अशा तीन कन्या त्यांना झाल्या. त्या उपवर झाल्याने म्हणून आकुतीचा विवाह रुचिनामक मुनीशी केला, देवहूती कर्म कर्दमाला दिली आणि प्रसूती ही दक्षाला दिली. ऐकताय माझं बोलणं लक्ष देऊन? थोडं थोडं कळतंय का याच्यातलं? जास्त नाही कळलं तरी थोडं थोडं कळलं तरी बास. स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी यांच्या पोटी दोन मुलं. पहिल्या मुलाचं नाव उत्तानपाद, दुसऱ्या मुलाचं नाव प्रियव्रत. मुली झाल्या तीन. त्या तीन मुलीपैकी देवहूती, आकुती आणि प्रसूती. लक्षात राहील, देवहूती, आकुती, प्रसूती ही पाच लेकरं त्यांना झाले. आकुती कुणाला दिली? आकुती दिली रुची नामक ऋषीला. रुची नावाचे प्रजापती रुची, त्यांना आकुती दिली. देवहूती ही कर्दम महामुनींना देण्यात आली आणि प्रसूती ही राजा दक्षाला देण्यात आली. रुचीपासून आकुतीने यज्ञ आणि दक्षिणा या दोन मुलाला जन्म दिला. यज्ञाने दक्षिणाच्या ठाई बारा पुत्र त्यांना निर्माण झाले. बारा पुत्रामध्ये बारा पुत्रामध्ये लक्षात ठेवा, कर्दमापासून देवहूतीला अनेक कन्या झाल्या. दक्षापासून प्रसूतीला चोवीस मुली झाल्या. त्या चोवीस मुली झाल्या त्याच्यामध्ये श्रद्धा, लक्ष्मी, धृती, तुष्टी, पुष्टी, मेधा, क्रिया, बुद्धी, लज्जा, वसु, शांती, सिद्धी, कीर्ती, ख्याती, सती, संभूती, स्मृती, प्रीती, क्षमा, सनंती, अनुसया, ऊर्जा, स्व आणि स्वधा अशा चोवीस कन्या त्यांना झाल्या. ऐकताय लक्षात ठेवा, नावं चोवीस सांगितले, एखादं सांगा. <laughs> लक्षात आलं का नाही महाराज? चोवीस मुली झाल्या. आता माझ्याकडे लक्ष द्या, चोवीस मुली त्या ठिकाणी झाल्या, मी आपल्याला सांगितलं. आता पुढे ऐका, यापैकी तेरा ज्या कन्या होत्या, तेरा तेरा कन्या धर्माला दिल्या. तेरा मुली कुणाला दिल्या? धर्माला, धर्मराजाला दिल्या. उर्वरित अकरा कन्या अनुक्रमाने भृगु, शिव, मरीची, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, अत्री, वशिष्ठ, अग्नी आणि पितर यांना दिल्या. त्याच्यापैकी तेरा ह्या पितृगणाला, अग्नीला दिल्या, तेरा अग्नीला दिला, चौदावी पितृगणाला दिली, पंधरावी चंद्राला दिली, चंद्राला एक दिली, चंद्राला दिली आणि सोळावी सती महादेवाला दिली. आलं का लक्षात तुमच्या? सोळावी सती कुणाला दिली? बोला ना, महादेवाला दिली. अग्नीला दिल्या. म्हणून चंद्र चंद्र आणि महादेव हे सख्खे साडू आहेत. कळतंय माझं बोलणं? हे सख्खे साडू, चंद्र आणि महादेव हे दोघं सख्खे साडू आहेत. आपल्याला माहीत नसेल कथाची कदाचित कथा, पण चंद्राकडून एक पाप घडलं होतं. चंद्राकडून, ऐकताय तुम्ही लक्ष देऊन, चंद्राकडून एक पाप घडलं. काय पाप घडलं चंद्राकडून? एकच पाप घडलं, गुरुपत्नीशी रत झाला. हे फार मोठं पाप चंद्राकडून घडलं. बघा, चंद्राकडून हे पाप घडलं म्हणून काय ठरलं, म्हणले त्याला प्रायश्चित्त द्या. कुणाला?
चंद्राला. कुणाला प्रायश्चित्त द्या? चंद्राला प्रायश्चित्त द्या. म्हणजे काय द्यायचे? सभा भरवली आणि म्हणले महादेवाला या सभेचा अध्यक्ष करा, महादेव जो न्याय देतील तो त्या ठिकाणी मान्य. आता माझ्याकडे बघा, फार सुंदर आहे, मान्य असं म्हणले. पण नारद त्या ठिकाणी आले आणि नारदांनी सांगितलं अध्यक्ष महादेवाला बनवू नका. म्हणले का? अजिबात नाही. म्हणले कुणाला वाटतं आपल्या मेहुणीचं वाटोळं व्हावा? वाटतं का कुणाला सांगा? महादेवाला अजिबात वाटत नाही. चंद्राकून न्याय देणे, चंद्राच्या बाजूने बोलेल, चंद्रानं पाप केलंय. म्हणले अध्यक्ष बदला. म्हणले कुणाला करायचं अध्यक्ष? म्हणले विष्णूला करा. कळते माझं बोलणं? विष्णूला अध्यक्षाला केलं. विष्णूनं सांगितलं चंद्रा तुझ्याकडून पाप घडलंय, हे लोखंडाचं दांडकं आहे, हे लोखंडाचं दांडकं घ्यायचं आणि हे लोखंडाचं दांडकं घेऊन जगात जेवढे तीर्थ आहेत ना, ऐकताय, जगात जेवढे तीर्थ आहेत त्या तीर्थात हे दांडकं बुडवायचं. ज्या पाण्यामध्ये दांडकं तरंगेल त्या पाण्यामध्ये आंघोळ करायची, सचेल कपड्यासहित, तिथं तुझ्या पापाची निवृत्ती होईल. ऐका आता, चंद्रानं ते दांडकं खांद्यावर घेतलं, सगळीकडे फिरला चंद्र, सगळीकडे फिरला, काशी, वाराणसी, गुजरात, हरिद्वार, मथुरा, सगळीकडं. दांडकं लोखंडाचं कुठं पाण्यात तरंगत असतं का? नाही. फिरत फिरत चंद्र पंढरपूरला आला. पंढरपूरला चंद्र आल्याच्या नंतर तिथं भीमा नदी होती, भीमा नदी, चंद्रभागा नव्हती, भीमा होती. भीमा नदीमध्ये गेला, म्हणला याच्यात दांडकं बुडून बघू. त्याच्यात दांडकं बुडवलं, बुडवल्याबरोबर तरंगलं. अरे बापरे, घामच पुसला चंद्रानं. म्हणला बस झालं, म्हणला लय फिरलो, म्हणला पण लय फिरून फिरून आताशी समाधान झालं, म्हणला बरं झालं वा, म्हणला दांडकं तरंगलं. म्हणून आता ऐका, चंद्राचं पाप त्या भीमा नदीमध्ये त्या ठिकाणी हरण झालं. म्हणून पहिली भीमाच नदी होती, भीमाच होती, पण भीमेमध्ये ते पाप चंद्राचं गेलं. म्हणून चंद्र के पाप भागा तो इसी का नाम हो गया चंद्रभागा. पहिली भीमाच नदी होती, पण चंद्र के पाप भागा तो इसी का नाम क्या हो गया? चंद्रभागा. आलं लक्षात? चंद्राला एक मुलगी दिली आणि ही सती कुणाला दिली? बोला की आता थोडं तरी बोल जा. महादेवाला दिली. असं लय रागावून महादेव असं म्हणू नका, मोकळ्या प्रेमानं सांगा जरा. सती कुणाला दिली? महादेवाला देण्यात आली. बघा माझ्याकडं, सती महादेवाला देण्यात आली आणि महादेवाला सती देण्यात आल्याच्या नंतर आता इथून पुढचा कथाभाग मी आपल्याला सांगतोय. आणि मग काय झालं तर विमानं जात होते. विमानं जात असताना विमानं सतीनं विचारलं की शिवजी हे विमानं? म्हणे हा हे विमानं तुझ्या बापाच्या घरी, तुझ्या दक्षाच्या घरी. काय झालं? आ, म्हणजे तुझ्या बापाच्या घरी फार मोठा यज्ञ आहे. बोलू नका रे, ए तुझ्या बापाच्या घरी फार मोठा यज्ञ आहे म्हणे, आणि सगळ्या देवांना निमंत्रण दिले. सती म्हणते मग आपल्याला नाही का निमंत्रण? नाही, आपल्याला निमंत्रण नाही. आपल्याला का नाही? जाऊ दे म्हणे, ते आता सांगायसारखं नाही. नाही सांगा ना म्हणे, आपल्याला का निमंत्रण नाही? म्हणे काय झालं सती, आपला अपमान करण्यासाठी हा यज्ञ ठेवलाय. ऐकताय का तुम्ही? नाही.
<coughs> एक वाक्य नीट आहे का, या जगामध्ये कधीच कोणाचा अपमान करू नका, कधीच कोणाचा अपमान करू नका. कारण तुम्ही ज्याचा अपमान केलेला असतो ना तो व्यक्ती फक्त संधी बघत असतो आणि संधी मिळाल्याच्या नंतर त्या अपमानाचा बदला व्याजासकट घेत असतो, हे लक्षात ठेवा. कळतंय माझं बोलणं? कधीच कुणाचा अपमान काय करायचा नाही. काय करायचं आपल्याला सांगा, अपमान करायचा? मी त्याचा लय अपमान केला आणि मी त्याला लय असं बोललो, मी कसं काय त्याला झापलं, काय मिळालं तुला त्याला झापून, काय मिळालं सांगा? मी त्याला लय बोललो, मिळतं काय आपल्याला सांगा? मागे याला नाव उठू, त्याला नाव उठू, ह्याला वाईट बोल, त्याला वाईट बोल, ह्याला बोल, त्याला बोल. मी काय म्हणतो, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये. तुम्हाला मी माझं सांग, मी मागे कुणाबद्दलच बोलत नाही, कुणाबद्दल चर्चाच करत नाही मी. कशासाठी दुसऱ्यासाठी आपली दुसऱ्यासाठी आपली वाणी खर्च करायची? कळते का माझं बोलणं तुम्हाला? देवाने हे तोंड दिलंय ना आपल्याला. तुम्हाला जर फा तोंड जर हे खापराचं दिलं असतं तर तुमचं लगेच फुटून गेलं असतं. एवढं बडबड करताय तुम्ही. मी खरं सांगतोय, विनोद म्हणून नाही सांगत. मी काय म्हणतो, वेळ विनाकारण घालताच कशाला वाया, सांगा बरं. देवाने एवढं शरीर सोन्यासारखं दिलंय, भजन करावं, आपला कामधंदा करावा, सगळं टाकून देतात. दोन दोन तास फोनवर बोलत बसतील आणि काय नसतं त्याच्यात. काय चाललंय, कुठे आहेस, कसं आहे, बरं आहे, जेवण केलं, तुला काय करायचं, तुझ्याशिवाय कुणी उपाशी राहत नाही, तू झोप जीवन फक्त. या जगात कोण उपाशी राहतं सांगा बरं महाराज? राहतंय का कोणी उपाशी? जेवलास का, झोपलास का, तुझ्यासाठी जागी राहायला लागली रिकामी आहेत लोक लगे येडेच आहेत. मी खरं सांगतो तुम्हाला, विनोद म्हणून नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यातला वेळ वायाला घालू नका. हे देवानं तोंड दिलं, ह्याच्यातून लोकाला तासभर गप्पा मारण्यापेक्षा तासभर भजन केलं तर देव येईल ना. बस तर त्या मोबाईलमध्ये काड्या घालीत. आम्ही एक वाक्य सांग, जितना अंगूठा फोन पर चलता है उतना माला पर चल जाते तो भगवान मिल जाते. जेवढा अंगठा मोबाईलवर चालतो तेवढा जर माळीवर चालला तर देव भेटेल ना. जेवढं तुम्ही एखाद्याला गप्पा मारण्यासाठी आणि पुन्हा विचारलं लय गप्पा लावल्या, टाइमपास, काय म्हणते तर टाइमपास. मी देवाला विचारतोय असं की अरे बापरे देवा, यांना पास करण्यापुरता तू टाइमच कशाला दिलास नेमकं? आम्हाला इथं जेवायला टाइम नाही आणि लोक म्हणतात आम्ही टाइम काय करतो, पास करतो. टाइमपास करताय तुम्ही. टाइमपास नसतो करतो दादा. चोवीस तास आहेत, चोवीस तास, त्यातली बारा तास झोपेत आहेत. बारा तास कशात आहेत? झोपेत आहे. राहिलेल्या बारा तासात बी तुम्ही चार घंटे दुपारी झोपताच, बरोबर आहे का? चार घंटे दुपारी झोपता, उठायला दहा वाजता तुम्हाला. पुण्यामध्ये एका बाईला विचारलं, मी पहाटे उठलं पाहिजे, म्हणे महाराज मी पहाटेच उठते. म्हटलं पहाट कधी होते? म्हणले साडे नऊला. आता तिची पहाटच साडे नऊला होत असेल तर काय त्याला नाही इलाज आहे, बरोबर आहे का नाही? इकडे बघा माझ्याकडं, विनाकारण वेळ वायाला घालवायचा नाही. आजपासून ठरवा, आजपासून ठरवा की आयुष्यातला एक मिनिट सुद्धा लोकांसाठी कर काही नाही, काही घेणं देणं नाही. मूर्ख लोकांसाठी कुठं वेळ देत बसता तुम्ही? कशासाठी? विनाकारण हिच्या घरी जा, तिच्या घरी जा, हिचा चहा पी, तिचा चहा पी, तुझं झालं का, तुझं उरक, लोकांचं सगळंच उरकत, तू बघ तुझं पहिलं.
विनाकारण वेळ घालतो का नाही आपण सांगा बरं महाराज. माझी विनंती आपल्याला, आपल्या देवानं तोंड दिलंय तर भजन करण्यासाठी दिलंय, लक्षात आलं का नाही? या तोंडानं विनाकारण वेळ वायाला घालू नका, लोकाच्या उचापत्या करत बसू नका, भजन करा, नाही तर शांत राहा. वाणीमध्ये ताकद तरी येईल तुमच्या. आपल्या वाणीत ताकदच नाही. माझा तर आशीर्वादच लागाना कोणाला. काय झालं की गेल्या वर्षी मी दिंडीमध्ये आशीर्वाद दिला एक जणाला, म्हणलं जा तुझं कल्याण होईल. काल भेटलं मला, म्हणलं बरं आहे का? हो म्हणला, दहा एकर इकला आपण आता. त्याच्यामुळे मी कुणालाच आशीर्वाद द्यायना. आपलं पिराचंच पिराला पडलं आणि मशीद म्हणती मला रंगाव, कुठं नादी लागत बसा सांगा बरं लोकांच्या. हा <coughs> आता बघा कुठवर आलतं, काहीच घेणं देणं नाही. चार वा साडेचार पर्यंत बसायचं, कचून हाणायचं, घरी जायचं, कीर्तनला यायचं, एवढं डोक्यात आहे. कुठवर आलतं? हा भीमा विमान, विमान चालले होते, विमान चालले होते, बरोबर आहे. विमान चालले, असं चुकलं की सांगत चला मला. विमान चालले होते आणि विमान जात असताना सतीने विचारलं, शिवजी विमान म्हणे तुझ्या बापाच्या इथं काय? बापाच्या इथं फार मोठा यज्ञाचं आयोजन आहे, कशासाठी ठेवलाय? तुमचा आपला अपमान करण्यासाठी. इथून वाढलं वाटतं, बरोबर आहे ना? अपमानावरून वाढलं होतं. अपमान करण्यासाठी यज्ञ ठेवलाय. का आपला अपमान? काय झालं सती? तुझ्या बापाला प्रजापती पद प्राप्त झालं, तुझ्या बापाला प्रजापती पद प्राप्त झालं आणि पद प्राप्त झाल्यामुळे मद सुद्धा चढला गेला, अहंकार सुद्धा झाला गेला. सगळ्या देवदेवतांना त्या ठिकाणी बोलवण्यात आले, स्वागताचा फार मोठा सोहळा ठेवला. मलाही ज्येष्ठ जावं या नात्यानं मला बोलवलं होतं, मी त्या ठिकाणी गेलो होतो. पण सगळेजण प्रजापती त्या ठिकाणी मी आल्यावर जसं तुम्ही उठून उभे राहता, बरोबर आहे ना, उठून उभे राहता. मला वाटतं जेवढे उठून उभे राहिले त्यांच्याकडे बघून समाधान मानायचं. पण आम्ही लोक असे आहोत जे आपल्यासाठी उभे राहिले त्यांच्याकडे बघत नाही, बसलेले कोण आहेत त्यांच्याकडे बघतायत. दर्शन सगळेच घेतात पण कोण दर्शन घेत नाही याच्यावर जास्त लक्ष असतं. सती काय झालं, तुझ्या बापाचं तेच झालं, तुझ्या बापासाठी सगळे उठे उठून उभा राहिले, पण मी मात्र समाधीत होतो, रामाचं भजन करत होतो, मी काही उठलो नाही. त्याच्यामुळे त्या तुझ्या बापाला असं वाटलं की यानं माझा अपमान केलाय, अपमान केलाय असं वाटलं. आणि म्हणून आता अपमानाचा बदला घेण्यासाठी सगळ्याला निमंत्रण आहे, पण आपल्याला निमंत्रण दिलेलं नाही. सती म्हणते, प्रभू प्रभू माझ्याकडे एक न्याय आहे. कोणता न्याय आहे? प्रभू माझ्या बापाचे येत यज्ञ. प्रभू म्हणतात बरोबर आहे, पण सती लक्षात ठेव, विनाकारण कुठेही जायचं नसतं. सती सती तीन ठिकाण असेल त्या ठिकाणी बोलावलं तर जावं. इकडे बघा, तीन ठिकाणं सांगतो. पहिली गोष्ट, लग्न समारंभ असेल, लग्न कुणाच्या घरी लग्न असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, घरगुती काही कार्यक्रम असेल, तर तुम्हाला बोलावलं तरच जायचं.
लग्नाला, हळदी कुंकवाला, सत्यनारायणाला बोलावलं तरच जायचं, बिना बोलवता जायचं नाही. ते मानाचं ठिकाण आहे, बोलावलं तर जायचं. हा, बोलावलं तर, नाही तर जायचं नाही. हा, राष्ट्रीय पार्टी असेल तर त्या ठिकाणी, एखादा तमाशा असेल तर त्या ठिकाणी बोलवायची वाट बघायची नाही म्हणतायत, हे नाही म्हणतायत. अरे अशा ठिकाणी बोलावलं तरी जायचं नाही. कथा असेल, कीर्तन असेल, मग ते कुणाच्या जरी घरी असलं तरी इथं बोलवायची वाट बघायची नाही. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरणी भावे रिघावया. <coughs> इथे बोलावलं तर जायचं. आणि सती अजून तीन ठिकाण आहेत. सती अजून तीन ठिकाण आहेत. कोणते तीन ठिकाण आहेत? सती मित्राच्या घरी मित्राला न बोलवता जात आहेत. तुम्ही जर एखाद्या सोबत मैत्री केली असेल तर त्याच्या घरी तुम्हाला न बोलवता जात आहेत. लक्षात आलं का नाही? आम्ही जर आमचा मित्र कोणी असेल, मित्र मैत्रीण असेल तर त्यांच्या घरी न बोलवता जायचं, काही अडचण नाही. मित्राच्या घरी मित्राला न बोलवता जाता येतं, गुरुच्या घरी शिष्याला न बोलवता जाता येतं, आणि आई वडिलाच्या घरी मुलाला मुलीला न बोलवता जाता येतं. ऐकताय का? सती म्हणली, हो ना प्रभू, मी तेच तर म्हणते. अहो मी तेच तर म्हणते, बापाच्याच घरी म्हणते, पप्पाच्या घरी. आणि मग शिवजीच्या लक्षात आलं हे आपल्यावरच उलटलं म्हणून, बरोबर आहे का नाही? हे आपल्यावरच आलं म्हणून मग शेवटी लक्षात आलं. शिवजी.